तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या चॅनलवरती. तर आपण बघणार आहे की आज संकल्प कसं करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कोणतीही भांडणे असो, नवरा बायकोमध्ये भांडणं असो किंवा मुलामुलामध्ये भांडणं असो, मुलं ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, घरामध्ये पैशाची बरकत नाही आहे, प्रमोशन होत नाही, खूप तुम्ही प्रयत्न करताय पण तुमच्या घरामध्ये प्रमोशन होत नाही, खूप तुमच्याकडे डिग्री आहे, तुम्ही खूप शिकलेले आहे, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तरी तुम्हाला एखादी जे तुमची लायकीची आहे, म्हणजे जे तुम्हाला हवं असेल तसलं पॅकेज भेटत नाही आहे, म्हणजे त्या प्रकारची नोकरी भेटत नाही आहे, खूप कमी पगारावरती तुम्हाला कामं करून घेतात, राबून घेत आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जे मुलं वगैरे आहेत त्यांना खूप चांगले देखणे आहे, शिकलेले आहे, सगळ्या गुण संपन्न आहे ते, तरीही त्यांना स्थळं येत नाही, म्हणजे विवाह होत नाही किंवा संतती होत नाही. स्वतःचं घर घ्यायचं खूप प्रयत्न करत आहे पण एखाद तरी पैशाची कमी पडते किंवा पैशाची ॲडजस्टमेंट होत नाही आहे, त्यामुळे स्वतःचं घर घेण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे. म्हणजे ह्या ब्रह्मांडामधील जेवढे प्रश्न आहेत ना, जेवढे काही समस्या आहेत ना, त्या सगळ्यावरती एक तोडगा मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप सोपा सांगणार आहे. तो आहे आपण संकल्पयुक्त स्वामींची सेवा करणे. आता कोणी म्हणतं की माझी ही इच्छा जर पूर्ण झाली तर मी सोने दागिने हे सगळं देणार आहे, माझी इच्छा पूर्ण झाली की मी हे पेढे वाटणार आहे, माझी इच्छा पूर्ण झाली की मग असं करणार आहे, तसं करणार आहे, किंवा तुम्हाला कपडे आणून देणार आहे, असं काही काही इच्छा खूप जास्त हे असतात. पण त्यापेक्षाही जे स्वामींना खूप जास्त प्रिय सेवा आहे, म्हणजे खूप जास्त प्रिय आहे त्यांना, त्यांचं नामस्मरण करणं, त्यांची सेवा करणं, पोथी वाचणं, ग्रंथ पारायण वाचणं, ही सगळी जी सेवा आहे त्यांना त्यापेक्षाही जास्त आवडतात. तर तुम्ही जर ह्या सेवा केल्या ना तर तुमची इच्छापूर्ती आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हायची गॅरंटी आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करणे आहे. तर संकल्प कसं करायचं ते आपल्याला आज बघायचं आहे. तर संकल्प कसं करायचं आहे, सर्वात आधी तुम्ही केंद्रामध्ये जाऊन महाराजांकडे साकडे घालून या. साकडे कसं घालतात की सर्वात आधी एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला, चांगलं नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर, नारळ, फूल आणि अगरबत्ती हे सगळं स्वामी केंद्रामध्ये तुमच्या जवळपास जे कोणतं केंद्र असेल तिकडं घेऊन जा तुम्ही. तिकडं स्वामी महाराजांच्या चरणावरती तुमचं नारळ, सर्वात आधी ते नारळ वगैरे घेऊन हातात धरून तुम्हाला स्वामी महाराजांना तुमची मनातली इच्छा सांगायची आहे की तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार आहे किंवा कोणतंही जे काही तुम्ही करणार आहे. तर स्वामी महाराजांना त्यांना म्हणायचं की तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या आणि माझी जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या. तर ह्याला त्याला साकडे घालणं असं म्हटलं जातं. तर तुम्ही महाराजांना हे सगळं सांगून नारळाला पाया पडून स्वामी महाराजांसमोर हे साकडे घालायचं आहे, हा माझा नवस आहे, हे पूर्ण करायचं आहे आणि मला संकल्पयुक्त मी असं करणार आहे, त्यासाठी तुमचा आशीर्वाद मला लागू द्या म्हणून असं सांगून तुम्ही स्वामी चरणावरती ते जे तुम्ही नारळ घेऊन गेलेलं आहे ते स्वामी चरणावरती ठेवून द्या आणि मस्त स्वामींना नमस्कार करून मुजरा करून तुम्ही केंद्रात जाऊन या. एक जे संकल्प करण्याआधी हे आपल्याला करायचं आहे. मग परत घरी आल्यावर आपल्याला काय करायचं आहे की उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे किंवा उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, थोडेसे फुलं टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला महाराजांचं स्मरण करायचं आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरूंचा मंत्र झालं. त्यानंतर तुम्ही कुलदेवता जे तुमचे आहे त्यांना नमस्कार करा, कुलदेवताय नमः म्हणून. किंवा जसं तुळजापूरची, आता माझ्या जे कुलदेवी आहे ते तुळजापूरची आई आहे, तर अंबे माता की जय, तुळजापूर भवानी माता की जय, कोल्हापूर लक्ष्मी माता की जय, सप्तशृंगी माता की जय, रेणुका माता की जय. तुम्ही असं बोलू शकता जे तुमची कुलदेवता आहे. तुमचे जे कुलदेवता आहेत त्यांचा तुम्ही म्हणू शकता संगमेश्वर महाराज की जय, वीरभद्रेश्वर महाराज की जय. त्यानंतर जे तुमचे पित्र आहे, ओम नमो पितृदेवताभ्यो नमः, तुम्ही असं ओम पितृदेवताय नमः असं तुम्ही बोलू शकता. त्यानंतर आपल्याला वास्तुदेवताय नमः, सगळं वास्तुदेव पितृदेव सगळ्यांना साक्षी करून आपल्या सगळ्यांचं नावं करून आपल्या आईवडिलांचं नाव घेऊन आपल्याला प्रार्थना करून स्वामी महाराजांचा तुम्ही एक माळ जपही करू शकता. पण तेवढंपर्यंत तो पाणी थांबणार नाही, पण तुमच्याने जेवढं झालं पटपट तुम्ही नाव घेऊ शकता. आणि त्यानंतर स्वामी महाराजांना आपलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे, आपली मनातली इच्छा सांगायची आहे की हे स्वामी महाराज माझी ही मनातली इच्छा आहे आणि त्यासाठी मी संकल्पयुक्त मी 108 पारायण करणार आहे किंवा 108 आरती करणार आहे तुमची मी, किंवा म्हणजे 10 लाख मी तुमचं जपमाळ करणार आहे, म्हणजे तुमचं नामस्मरण करणार आहे. जे श्री स्वामी समर्थ आहे या मंत्राचा जप मी 10 लाख करणार आहे, 1 लाख करणार आहे, 20 लाख करणार आहे असं तुम्ही बोलू शकता. किंवा मी 11, 9, 5 गुरुचरित्र पारायण करणार आहे असं तुमच्या मनातील तुम्हाला जे सेवा घडणार आहे, किंवा मी तारक मंत्र म्हणणार आहे, जे तुम्हाला जे घडणार आहे ते तुम्ही सेवा त्यांच्यासमोर सांगायचं आहे आणि आपली इच्छा आहे ती सुद्धा सांगायची आहे. आणि स्वामी महाराजांना सांगायचं की मी तुमच्याकडून गुरुपद तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही माझे गुरु आहेत आणि गुरुपौर्णिमा आता झाली तर गुरुपद दिलेलं आहे तुम्हाला, तुम्ही माझे आई वडील, गुरुपद घेताना आपण तेच म्हणलं जातं ना की तुम्ही आजपासून माझे आई वडील, बंधू, सखा, गुरु सगळे काही आहेत, माझ्या पूर्ण आयुष्याचा जे कारभार आहे, जे योगक्षेम आहे मी तुमच्या हाती देणार आहे, दिलेलं आहे असं सांगितलं जातं. तर त्या दिवसापासून स्वामींना ते सांगायचं की तुम्ही माझे गुरुपद मी तुम्हाला दिलेले आहे, तुम्ही सर्वस्व आहेत माझे आणि तुम्ही माझ्यासाठी जे करणार आहे खूप चांगलं करणार आहे, तरीही माझी ही इच्छा आहे तर ही इच्छा माझी पूर्ण व्हावी आणि जर ही नसेल तर ह्या व्यतिरिक्त जे माझ्यासाठी योग्य असणार आहे ती इच्छा माझी पूर्ण व्हावी किंवा त्या कामामध्ये मला यश मिळू द्या असं तुम्ही स्वामी महाराजांना सांगून तो जे पाणी आहे तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर असं आपलं शास्त्रोक्त पद्धतीनं संकल्प करणे ह्याला असं म्हणलं जातं. संकल्प तुम्ही घरी करा. जर तुम्ही सगळ्यामध्ये सामूहिक तुम्ही एखादा पारायण किंवा सेवा करता आहे तर तेव्हा तिकडे तर सांगितलंच जातं, पण जेव्हा तुम्ही घरी एखादा पारायण सेवा करणार आहे तेव्हा आपल्याला संकल्प घरी घेऊन असं तामणामध्ये पाणी सोडायचं असतो. तर स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायचं की मी संकल्प करून हे पारायण करणार आहे किंवा हे सेवा करणार आहे तर त्याच्यामध्ये अजिबात डाऊट करू नका, कारण सगळा जो प्रश्न असतो तुमचा श्रद्धेचा असतो. नाहीतर कित्येक लोक काय करतात, सगळं संकल्पयुक्त पारायण करतात, सेवा करूनही होऊन जातं, तरीसुद्धा त्यांचे कामं होत नाही. कारण त्यांनी सेवा तर खूप केलेली असते, पण ते कुठं ना कुठं त्यांना शंका असते मनामध्ये की माझी शंका होतं का नाही म्हणून त्यांना असं मनात येतं. तर असं अजिबात विचार करायचं नाही आणि स्वामी महाराजावरती विश्वास ठेवून तुम्ही प्रत्येक सेवा करा आणि असं वाट पाहू नका की ही काम झाली की मी सेवा चालू करणार आहे, तर असं करू नका. ज्या दिवसापासून तुम्ही संकल्प करता आहे ती इच्छा तुमची पूर्ण हो न हो, तुम्ही सेवा चालू करायचं आहे. ह्याचा अर्थ असं झालं की देवांनाही सुद्धा वाटणार आहे महाराजांना की माझा जे सेवेकरी आहे त्याचा किती दृढ विश्वास आहे माझ्यावरती की मी एखादी गोष्ट त्याची पूर्णही केली नाही, मी एखादी गोष्ट त्याला दिलीही नाही, तरी तो माझं सेवा करत आहे. म्हणजे ह्याचा अर्थ की कुठं ना कुठं स्वामी महाराजांना असं वाटणार आहे की ह्याची श्रद्धा माझ्यावर खूप आहे आणि ते लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. जेव्हा एखादं लेकरू खूप हट्टीपणा करतो की मला तो पाहिजे, मला पाहिजे पाहिजे, तेव्हा आई त्याला लवकर देत नाही. आणि जे लेकरू एकदम शांतपणे आपलं आपलं कामं करत राहतो ना, त्याला आई खुश होऊन लवकर देते. कधीही तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही आई असेल तर तुम्हाला नक्की अनुभव आला असेल की हा माझा खूप लेकरू गरीब आहे, तो कधीच काही मागत नाही किंवा मागितलं तरी शांत असतो, फक्त एकदाच मागतो आणि त्यानंतर आपलं आपलं कामं करत असतो, दुसरं काहीच बोलत नाही. तर त्यावरती, त्याच्या स्वभावावरती, त्याच्या गुणावरती आई लवकर प्रसन्न होऊन आई पटकन देते, माझं लेकरू काही बोलत नाही, काय नाही, घे माय घे माय. आणि जो लेकरू उद्धटपणा करतो, मला पाहिजे मला पाहिजे पाहिजे म्हणून सारखं सारखं बोलत राहतो, त्याला आई रागावून देतच नाही किंवा खूप उशिरा देतं. तर आपण पण स्वामींचे लेकरच आहे, तर त्या गोष्टी आपल्यालासुद्धा अवलंब म्हणजे आपल्यालासुद्धा ते गोष्टी लागू करतात. तर असं करायचं आहे आपल्याला संकल्प. ह्या प्रकारे तुम्ही संकल्प करा बघा, तुमचं 1001% तुमची जे काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.